नमस्कार मित्रांनो, राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत मिळणार आहेत. या योजनेविषयी सविस्तर माहिती जी आरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळवण्यासाठी काय पात्रता निकष व कागदपत्रे कोणती लागणार आहेत हे आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र व द्वारे त्यांच्या मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी त्यांच्या राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यात मान्यता देण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागांतर्गत सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. यामध्ये आपण प्रस्तावनेमध्ये पाहू शकता की सन दोन हजाराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी इतकी आहे. यापैकी सद्यस्थितीला पासष्ट वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण दहा बारा टक्के ज्येष्ठ नागरिक एक पॉईंट पंचवीस एक पॉईंट पन्नास कोटी आहे. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना त्या कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्यरेषेखालील संबंधित दिव्यांग दुर्बलग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने उपकरणे पुरविण्याची वयोश्री योजना सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी आणि गतिशील संप्रेषण आणि मनमोकळे जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करणे तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र याद्वारे त्यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवरच राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णयामध्ये पाहू शकता की आपण राज्यातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमानात येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा व उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता आणि मनस्वास्थ्य केंद्र योगोपचार केंद्र व त्यांच्या मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यात मुख्यमंत्री दिलेल्या मान्यतेनुसार शासकीय मान्यता देण्यात येत आहे. योजनेचे नाव मुख्यमंत्री योजना वयोश्री. सदर योजनेचे ध्येय व उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. राज्यातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी व त्यांना वयोमानानुरूप येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्रे, उपयोजना केंद्रद्वारे यांच्या मानसिक स्वास्थ्य राबविण्यासाठी प्रबोधन प्रशिक्षणाद्वारे एक वेळ एक रकमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरित डी बी टी प्रणालीद्वारे लाभ प्रदान करण्यात येत आहे. या प्रकारे असं योजनेचे आपण स्वरूप पाहणार आहोत. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांच्या त्यांच्या आर्थिक असमर्थता दुर्बलतेनुसार सहाय्यक साधने उपकरणे खरेदी करण्याकरता उदाहरणार्थ चष्मा, श्रवणयंत्र, tripod, steel wheel chair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी ही साधने घेता येणार आहेत. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेले योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. निधी वितरण अर्थ अर्थसहाय्य राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. थेट लाभ डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपये वितरित करण्यात येईल व तसेच शिबिराचे आयोजन करण्यात येईल. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रे, उपजिल्हा रुग्णालये यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, पॉप्युलेशन बेस्ड स्क्रीनिंग व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येईल. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत यंत्रमार्फत विभागाच्या सर्वेक्षणासोबतच योजनेच्या लाभार्थ्यांच्या तपासणी देखील करण्यात येईल. लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पोहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यादी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्रे तपासणी करून त्यांना थेट लाभ डी बी टीद्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करणे करता लाभार्थी दोनशे अंदाजे खर्च अपेक्षित आहे. योजनेची अंमलबजावणी. ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट लाभ त्यांच्या डी बी टी प्रणालीद्वारे अदा करण्याकरता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय आयुक्त, समाज कल्याण विभाग पुणे आणि जिल्हा स्तरावर अंमलबजावणी समिती यांचा सहभाग असेल.
राज्य नोडल एजन्सी यंत्रणा. प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करणे, लाभार्थ्यांकडून आवश्यक कागदपत्राची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार क्रमांक, बँक खाते आणि यांची माहिती गोळा करणे व कामे नोडल एजन्सी केंद्रित सामाजिक उपक्रम संस्था यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे पार पाडण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख करण्याच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरता आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात येईल. महानगरपालिका स्तरावर आयुक्त महानगरपालिका अध्यक्ष असतील आणि सदस्यमध्ये वैद्यकीय अधिकारी, महानगरपालिका महिला व बालविकास अधिकारी, सदस्य स सचिव सहाय्यक आयुक्त समाज कल्याण. जिल्हा स्तरावर अध्यक्ष जिल्हाधिकारी असणार आहेत आणि सहअध्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद व तसेच सदस्य जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा प्रशासक, जिल्हा शल्य चिकित्सक, आरोग्य विभाग सहसंचालक समकक्ष अधिकारी महिला व बालविकास व तसेच सदस्य सचिव म्हणून सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे असणार आहेत. आता लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष काय असणार आहेत? सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याची व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेर पर्यंत वयाची पासष्ट वर्षे पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे अशा व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डची अर्ज केलेले अथवा आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तर त्यांनी स्वतंत्र ओळखपत्र दस्तावेज असतील तर ते ओळखपत्र पटविण्यासाठी स्वीकार्य असेल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्रधारणीकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. उत्पन्न मर्यादा. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांचे स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील व तसेच सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपक्रम विनामूल्य प्राप्त केले नसावे. त्यासोबतच लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोन दोषपूर्ण कार्यक्षम उपकरणे इत्यादीच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. व तसेच पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात तीन हजार रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र तीन तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्याच्या लाभार्थ्याच्या संस्थेपैकी तीस टक्के महिला असतील. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. आवश्यक कागदपत्रामध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवरच सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्रात माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल. योजनेबद्दल जागरूकता निर्माण करणे, राज्य शासनाच्या मान्यते संमतीने अंमलबजावणी यंत्रणा व योजनेची व्यापक प्रसिद्धी करतील, जेणेकरून लाभार्थी आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये तसेच सामान्य जनतेचे योजनेचे अस्तित्व आणि त्याअंतर्गत उपलब्ध असलेल्या लाभाबद्दल पुरेशी जागरूकता निर्माण होईल. नियंत्रण आणि मूल्यमापन. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाद्वारे या योजनेचे नियंत्रण केले जाईल. विभागाद्वारे या कार्यक्रम मूल्याचे अंमलबजावणीच्या एक वर्षानंतर आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्यामार्फत केले जाईल. अर्ज प्रक्रिया, छाननी, वितरण पद्धती इत्यादी औषधीकरता अंमलबजावणी एजन्सीद्वारे निश्चित केले जाईल. व तसेच यामध्ये शिबिराचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा सामान्य रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्यात कानाकोपऱ्यात पसरले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, पॉप्युलेशन बेस्ड स्क्रीनिंग व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येईल. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत विभागाच्या सर्वेक्षणासोबतच योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. सदर योजनेकरता प्रस्तावित खर्च पुढीलप्रमाणे आहे. थेट लाभ वितरण खर्च पंधरा लाख लाभार्थी यांना प्रति तीन हजार रुपयेप्रमाणे, नोडल एजन्सी खर्च, शिबिर आयोजन खर्च एकूण असा हा खर्च करण्यात येणार आहे.
चारशे ऐंशी कोटी ही एकूण रक्कम आहे. यासाठी काही मार्गदर्शक तत्त्वेही देण्यात आली आहेत. नोंदणीकृत लाभार्थ्याची कागदपत्रे तपासणी, आधार प्रमाणीकरण हमीपत्र, बँक लिंकेज इत्यादी तपासून शिबिराकरता नेमून दिलेल्या प्राधिकृत अधिकाऱ्यामार्फत प्रमाणित करून घेण्यात येईल व सदरील डाटा ऑनलाईन पद्धतीने व ऑफलाईन पद्धतीने जतन करण्यात येईल व तसेच मूल्यांकन पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांना ई टोकन प्रदान करण्यात येईल. तसेच ऑफलाईन पद्धतीने करता नोंदणी पावती प्रदान करण्यात येईल व तसेच जिल्हा, महानगरपालिका, महापालिका स्तरावरील मूल्यमापन कार्य पूर्ण झाल्यावर सदरील पात्र लाभार्थ्यांच्या माहिती ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने आयुक्त समाज कल्याण, पुणे, सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे पी एस यूद्वारे सादर करण्यात येईल. पात्र लाभार्थ्याची नावे, नाव, फोटो, लिंक तसेच नाव, बँक खाते, आधार क्रमांक, बी पी एल कार्ड क्रमांक इत्यादी तपशील माहिती आयुक्तालयामार्फत वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल व तक्रार निवारण, अभिप्राय, ई सेवा प्रदान करण्याची विभागाद्वारे स्वतंत्र यंत्रणा तयार करण्यात.